नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे बीड जिल्ह्यातील. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बार्शी तालुक्यातील सासुरे या ठिकाणी काळ्या रंगाची कार थांबलेली दिसली. त्यावेळी ती कार लोकांनी एकाच ठिकाणी उभी असलेली पाहिली. त्यानंतर जवळ जाऊन पाहिले तर गाडीमध्ये पस्तीस वर्षीय वयाचा तरुणाचा मृतदेह दिसला. गावकऱ्यांनी पोलीस पाटलांची मदत घेतली. पोलीस पाटलांनी वैराग पोलिसांना ही माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोचले. पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केली. डोक्यावर गोळी झाडलेली दिसत होती आणि बंदूक सीटवर ठेवलेली दिसली. हा खुनाचा प्रकार आहे की आत्महत्या याचा तपास करत असताना पोलिसांनी ओळखपत्र आहे का ते पाहिले तर ते या गावचे उपसरपंच असल्याचं समजलं. पोलिसांनी तात्काळ नातेवाईकांना बोलावून घेतले. त्यावेळी जी माहिती समोर आली तेव्हा पोलिसांना देखील मोठा धक्का बसला. सासुरे गावात असलेल्या नाचणाऱ्या तरुणीवर त्याचे प्रेम जडले. गेवराईपासून काही अंतरावर असलेल्या लुखामसला येथील तरुण युवानेता म्हणून परिचित असलेले गोविंद बर्गे हा गावातील सामाजिक काम असो किंवा लोकांची मदत, प्रत्येक कामात तो सर्वांच्या पुढे असायचा. त्यामुळे सामाजिक काम करत असताना त्याला राजकारणाची आवड लागली. गोविंदने राजकीय मार्ग स्वीकारला. गावच्या राजकारणात सहभाग घेतल्यानंतर गावाचे उपसरपंच पद मिळवले. लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं. गरिबीतून गोविंदने साम्राज्य उभं केलं. उपसरपंच झाल्यानंतर प्लॉटिंगचे व्यवसाय करायला सुरुवात केली. प्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये गोविंद यशस्वी झाला. त्यामुळे घरात अफाट पैसा येऊ लागला. गोविंदकडे येणारा पैसा वाईट मार्गाने घेऊन जाऊ लागला. याच काळात त्याचे कलाकेंद्राकडे पाय वळण्यास सुरुवात झाली. पारगाव कलाकेंद्रात त्याचे जाणे येणे सुरू झाले. याच कलाकेंद्रात त्याला राणी नावाची नाचणारी तरुणी आवडली. राणीच्या पुढे गोविंद हा घायाळ होऊ लागला. गोविंद आणि राणीमध्ये प्रेम जुळले. ती म्हणेल तो सर्व पुरवण्याचं काम करू लागला. गावच्या कारभारापासून आणि प्लॉटिंगपासून दूर जाऊन नाचणाऱ्या राणीवर जीवापाड प्रेम करू लागला. अनैतिक संबंधात गोविंद अडकत चालला होता. सोन्याच्या बांगड्या, लाखो रुपये, महागडा मोबाईल तिच्यावर उडवू लागला होता. गोविंदला आता तिच्याशिवाय राहणे शक्य नव्हते हे राणीलाही माहीत होते. त्यामुळे गोविंद याच्याकडून जेवढे काही पैसे काढता येईल तेवढे काढण्याचा प्रयत्न राणी करत होती. शेवटी राणी नाचणारी होती. तिला आज गोविंद तर दुसऱ्या दिवशी दुसरा भेटणारा होता. मात्र गोविंद याने राणीला सर्वस्व मानायला सुरुवात केली होती. तुला काय पाहिजे तेवढे मी तुला देतो, इथपर्यंत गोविंद राणीला आश्वासन देत होता. त्यामुळे राणीने दोन लाख रुपयाचा मोबाईल गोविंदला घेऊन मागितला. गोविंदने लगेच राणीला मोबाईल घेऊन दिला. गोविंद हा राणीसाठी काहीही करण्यास तयार होता. शेवटी राणी आणि गोविंद यांच्यामध्ये गेल्या तीन चार दिवसाआधी भांडण झाले. दोन दिवस गोविंद याने राणीला भरपूर फोन लावले. मात्र राणीने कोणत्याही प्रकारचे मेसेज दिला नाही आणि फोन देखील उचलला नाही. आता मात्र गोविंद बेचैन झाला. काही झाले तरी राणीची भेट घेतल्याशिवाय जाणार नाही असा त्याने निश्चय केला.
त्यामुळे गोविंद हा सकाळीच उठला आणि सोलापूरच्या दिशेने निघाला. वाटेत तो सासुरे गावात पोहोचला. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्याने राणीला आवाज दिला, मात्र राणी बाहेर आली नाही. गेल्या तीन चार दिवसापासून दोघात भांडण झाले होते. त्यामुळे तिने गोविंद याला भेटायला नकार दिला. गोविंद हा राणी फोन घेत नसल्यामुळे तिला भेटण्यासाठी आला, मात्र काही केल्या राणी त्याला भेटायला येईना. त्यामुळे गोविंद याला खूप राग आला आणि रागाच्या भरात त्याने सोमवारी मध्यरात्री गाडीमध्ये आणलेली रिव्हॉल्वर बाहेर काढली आणि स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली. मध्यरात्र होती. गावातील लोक गाढ झोपेत होते. मात्र पहाटे एकाच ठिकाणी कार उभे असलेली पाहिली. त्यानंतर जवळ जाऊन पाहिले, गाडीमध्ये एका पस्तीस वर्षीय व्यक्तीचा मृतदेह दिसला. त्यानंतर गावकऱ्यांनी पोलीस पाटलांची मदत घेतली. वैराग पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गाडीचा दरवाजा उघडला. त्यावेळी त्यांना गोविंद याचा मृतदेह पडलेला दिसला. पोलिसांनी गोविंदचा मृतदेह पीएमसाठी पाठवून दिला. त्यानंतर पोलिसांनी नातेवाईकांना विचारपूस केली तेव्हा हा सगळा घटनाक्रम समोर आला. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.